दंडवत प्रणाम. वंदे श्री चक्रधरम. श्रीमद ब्रह्मविद्या प्रवचन सोहळा दिनांक 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत नवरात्र महोत्सव निमित्त गवना पारशिवनी येथे श्रीमद ब्रह्मविद्या प्रवचन सोहळा आयोजित केला आहे. तरी सर्व अच्युत गोत्रियांनी संतदर्शन, ज्ञानश्रवण व महाप्रसादाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाचे शुभचिंतक व्याकरणाचार्य राजशास्त्री बांधकर, प्रवाचिका हर्षाताई बांधकर, कमलाताई शास्त्री बांधकर असून कार्यक्रमाचे आयोजक गवना येथील समस्त गावकरी मंडळी असून हा कार्यक्रम श्री दत्त मंदिर गवना येथे संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ अवश्य घ्यावे. दंडवत प्रणाम.